नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ येण्यासाठी थोडासा अवधी गेला, आपल्या दुकानाचं शिफ्टिंग चालू होतं. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये डबल बॉटम नांगर हा जमिनीमध्ये किती खोलीवरती घुसतो याविषयी माहिती देणार आहे. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, डबल बॉटम हा नांगर जेव्हा तुम्ही तासावर लावतात आणि त्याची पूर्ण सेटिंग लावून सोडतात तेव्हा नांगर साधारणतः 9 इंचापासून 12 इंचापर्यंत खोली धरतो. तर मित्रांनो, मला ज्या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता त्यांच्यासाठी डबल पलटी नांगर हा किती खोलीवरती घुसतो त्याचं उत्तर आहे 9 इंचापासून 12 इंचापर्यंत. तर मित्रांनो, तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सिंगल पलटी या नांगराविषयी माहिती देईल. तर मित्रांनो, आपल्याकडं पॉप्युलरचे नांगर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मी पॉप्युलरचा डीलर आहे. तुम्हाला काही माहिती पडल्यास मी नंबर दिलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजली असेल अशी अपेक्षा करतो आणि मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो. जय जवान, जय किसान.